Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDSचा कॅप राऊंड 2 कधीपासून सुरू होणार आहे? तर या संदर्भाने MCCची एक अपडेट आलेली आहे. काय आहे ही अपडेट, तसेच महाराष्ट्रातील MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 कधीपासून सुरू होऊ शकतो, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा जो काही अपडेटेड शेड्यूल आहे तो आपण पाहत आहोत. यामध्ये जर आपण राऊंड 2 काउन्सिलिंगचा शेड्यूल पाहिला तर या ठिकाणी तुम्ही हा स्टेट कोटाचा कॉलम पाहू शकता. यामध्ये जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी राऊंड 2 काउन्सिलिंग पाहू शकता. स्टेट कोटाची जी काही राऊंड 2ची काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती 10 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर 2025 या दरम्यान होईल. तर जेही विद्यार्थी आणि पालक MBBS व BDSचा कॅप राऊंड 2 कधीपासून सुरू होणार याची वाट पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की महाराष्ट्रामधील जो काही MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 आहे तो 10 सप्टेंबर नंतर होईल. या संदर्भाने CET सेलचे ऑफिशियल वेळापत्रक आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.